शेवटी ह्या वाटचालीमध्ये विठ्ठलराव आहे. हा विठ्ठल फार म्हणजे ना खरोखर आपण म्हणतो ना, विठ्ठलाच्या दर्शनाला गेलं पांडुरंगाला की काहीतरी आपल्याला चमत्कार होतो नमस्कार केल्यानंतर. याच्या मागे फार मोठा संघर्ष आहे. याच्या म्हणजे खूप घासून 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 ही बाहेर आलेली ही तलवार आहे. कधी कुणी ऐकलं पण नसेल भाऊ, आपण पण कधी ऐकलेलं नव्हतं की सॅलरी अकाउंटवाल्याला 40-40 लाख रुपये त्याच्या काही दुर्दैवी घटनेनंतर भेटतात. ती पहिला लाभ विठ्ठलरावांनी सुरुवातीला दिला.
आज महत्वाचं म्हणजे की एक सत्ताधारी लोक सकारात्मक दृष्ट्या जर विचार करायला लागले तर त्याचा काय काय परिणाम होतो, जे काही त्याची प्रचिती आज येऊ राहिली.
हा कारभार करण्याची संधी गणरायाने दिलेली आहे. त्यांचं पहिलंच वर्ष या गणपतीचं आहे आणि आज आनंदाच्या बातम्या म्हणजे आता त्यांनी जर सत्तेत आल्यापासून भाऊ आपण जर पाहिलं तर इतक्या आनंदाच्या बातम्या येत आहे की दररोज काहीतरी म्हणजे नवीन नवीन बातम्या आहे किंवा सार्वजनिक उत्सव आहे, ते सगळ्यांना सामावून घेऊन करायचे. यापूर्वी असं कधी झालेलं आम्ही पाहिलं नाही, परंतु ही एक चांगली बाब आमच्या दृष्टीने आहे. पहिल्यांदाच या ठिकाणी आरतीला आलो, त्याचा मनस्वी आनंद आहे. वेगवेगळे नागरिक असतील त्यांना या आरतीसाठी बोलावून या सोसायटीच्या एकूण वाटचालीमध्ये त्यांना सहभागी केलं जातं. मी विठ्ठलरावचं खरं मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणपती बाप्पाची आरती आज ज्येष्ठ भाजप नेते व माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले, जिल्हा बँकेचे व्यवस्थापक दरेकर देवकर व बँक ऑफ बडोदाचे व्यवस्थापक लांडे यांच्यासह बँकेचा इतर स्टाफ यांच्या हस्ते संपन्न झाली. याप्रसंगी बँक ऑफ बडोदाचे व्यवस्थापक यांनी आरतीसाठी निमंत्रित केल्याबद्दल चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळाचे आभार मानत 4 महिन्यांपूर्वी संस्थान कर्मचारी अवताडे यांच्या आकस्मिक निधनानंतर विमा कवचाच्या माध्यमातून चेअरमन विठ्ठल पवार यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे पुन्हा एकदा तब्बल 40 लाख रुपये अवताडे कुटुंबाला मिळवून दिले असल्याचा उल्लेख करत यापुढील काळात देखील बँकेच्या वतीने सहकार्याची भावना ठेवण्यात येईल असं आश्वासन दिलंय. तर राजेंद्र गोंदकर यांनी देखील सोसायटीच्या संचालक मंडळाच्या सकारात्मक दृष्टिकोनाचं कौतुक करत सत्ताधारी मंडळी सकारात्मक असली की काय काय परिणाम होतो याची प्रचिती आता या निमित्तानं येत असल्याची भावना व्यक्त केली. तर सचिन चौगुले यांनी विठ्ठल पवारांच्या कार्यशैलीचं कौतुक करत गणपती बाप्पाच्या आरतीच्या निमित्तानं गावातील प्रतिष्ठित मंडळींना सामुदायिक उत्सवात सामावून घेण्याच्या नव्या प्रथेचं स्वागत करत यापूर्वी असं झालेलं आम्ही पाहिलेलं नाही, मात्र ही अतिशय चांगली बाब आमच्या दृष्टीनं असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
श्री साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था आणि सोसायटीची आज मी chairman Vitthalrao Dage Patil, vice chairman Popatrao Kote Patil, त्यानंतर शिर्डी शहराचे अध्यक्ष सचिन चौगुले, आपले बँक ऑफ बडोदाचे मॅनेजर लांडे साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी आणि अधिकारी आज या आरतीला उपस्थित होते.
या आरतीचा आनंद जो काही आहे तो एक वेगळा आनंद आहे. साईबाबांच्या दरबारामध्ये कर्मचाऱ्यांनी कष्ट करून जी सोसायटी आतापर्यंत जोपासलेली, त्या सोसायटीच्या श्री गणेशाची आरती आज आमच्या हाताने पार पडली. याचा एक आम्हाला चांगला अनुभव आला आणि आनंद पण झाला की सगळे कर्मचारी, संचालक मंडळी, तर मी सगळ्यांचे नाव घेतलेलं नाही, पण रामा गागरे असतील, सगळे बाकीचे लोक असतील, परंतु <clears throat> हे सगळे उपस्थित होते आणि त्यामुळं सगळ्यांचा आनंद द्विगुणित होऊन या आरतीचा एक वेगळा उत्साह आणि एक प्रेरणा आम्हाला मिळालेली. या आरतीचा अगोदर कधी असा योग आलेला नव्हता. आज आम्हाला प्रथमच तसा योग आलेला आहे आरतीला येण्याचा. मी सगळ्यांचे आभार मानतो. आज महत्वाचं म्हणजे की एक सत्ताधारी लोक सकारात्मक दृष्ट्या जर विचार करायला लागले तर त्याचा काय काय परिणाम होतो, या सगळ्या आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने, आगमनाने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने जे काही त्याची प्रसिद्धी आज येऊ राहिली की आज आम्ही बँकेच्या साहेबांसंग बोलत असताना त्यांनी सांगितलं की विठ्ठलरावांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कर्मचाऱ्यांचं अपघाती निधन झालं आणि त्यांना पहिलं पण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, पेपरमध्ये आलं, व्हॉट्सअपमध्ये आलं होतं की 40 लाख रुपयाचा विमा त्यांनी खूप मेहनत करून मिळवून दिला आणि आता सुद्धा त्या दुसऱ्या कर्मचाऱ्यांचं अवतडे जे होते त्यांचा सुद्धा विमा त्यांना 40 लाख रुपयाचा मिळवून दिला. त्याचबरोबर की आज एक चांगली बातमी, जो 598 कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न प्रलंबित होता गेल्या 20 वर्षापासून, तो प्रश्न पण कोर्टाच्या माध्यमातून सरकारने सोडवलेला आहे आणि त्याची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सगळ्या त्याचा परिणाम, सकारात्मक परिणाम कसा होतो आपल्याला या सगळ्या गोष्टीतून दिसून येतं की जेणेकरून सत्ताधाऱ्यांनी चांगला चांगला विचार केला तर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटायला सुरुवात होती, ते याच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतं, एवढं मी सांगू इच्छितो.
ओम साईराम. सर्वप्रथम साईबाबांच्या चरणी आणि गणरायाच्या चरणी वंदन करतो. इथे आरतीसाठी साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीतर्फे आम्हाला आमंत्रित केले त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि संचालक मंडळाचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. तसेच जे कर्मचाऱ्यांचे आणि संस्थांचे कर्मचारी आणि सोसायटीचे कर्मचारी यांचे जे सहकार्य आम्हाला लाभले त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि तसेच सहकार्य आम्ही बँकेतर्फे पण वेळोवेळी त्यांना करू अशी मी त्यांना हमी देतो. 8 जून रोजी मला सर्वप्रथम फोन आला होता. विठ्ठल पवार साहेबांनी मला फोन केला. एक आकस्मिक घटना घडली होती, त्यामध्ये आपले भाऊसाहेब अवताडे यांचं आकस्मिकरित्या दुःखद निधन झाले. त्यांची जे एक कुटुंबाची जी हानी झाली ती कुणी भरून नाही काढू शकत, परंतु फुल न फुलाची पाकळी म्हणून बँकेतर्फे त्यांना जे सॅलरी बचत खात्याअंतर्गत जो आकस्मिक विमा असतो तो आम्ही प्रयत्न करून विठ्ठल पवार यांच्या साथीने, मदतीने आम्ही तो मिळवून दिला आणि त्यांच्या खात्यात आज तो अदा केलेला आहे. त्याबद्दल आम्हाला पण एक थोडंसं कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो आम्ही.
आज आम्ही श्री साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना होत असते आणि दरवर्षी होत असते. आता हे बऱ्याच वर्षापासून सुरू आहे, खूप मोठी परंपरा या गणपतीची आहे. परंतु आम्ही प्रथमच या आरतीला आलो आणि संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार, त्यांचे सगळे सहकारी, व्हाईस चेअरमन, सगळे संचालक यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, आमच्या हस्ते आरती केली. आजच्या या आरतीसाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष राजूभाऊ गोंदकर, त्याचप्रमाणे बँक ऑफ बडोदाचे त्याचे मॅनेजर, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे देखील मॅनेजर आहे, सगळे कर्मचारी आहे, सोसायटीचे देखील सगळे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही आरती पडली. आम्ही पण आमचं भाग्य असं समजतो, कारण आता मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच या सोसायटीच्या आरतीची एक नवीन कहाणी समोर येऊ राहिली की इथं सगळे जवळजवळ गावातले प्रतिष्ठित असतील, वेगवेगळे नागरिक असतील, त्यांना या आरतीसाठी बोलावून या सोसायटीच्या एकूण वाटचालीमध्ये त्यांना सहभागी केलं जातं. मी विठ्ठलरावचं खरं मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी कोणत्या गोष्टीत काटकसर केली पाहिजे आणि कुठं थोडं ना मन मोठं केलं पाहिजे, तर त्यांनी त्या सोसायटीच्या कामामध्ये किंवा सोसायटीचा जो कारभार आहे त्याच्यात काटकसर करायची आणि जे सामुदायिक उत्सव आहे किंवा सार्वजनिक उत्सव आहे ते सगळ्यांना सामावून घेऊन करायचे. यापूर्वी असं कधी झालेलं आम्ही पाहिलं नाही, परंतु ही एक चांगली बाब आमच्या दृष्टीने आहे. पहिल्यांदाच या ठिकाणी आरतीला आलो, त्याचा मनस्वी आनंद आहे. शेवटी त्यांनी कोणत्या पद्धतीनं ते हे केलं, परंतु इथं सगळ्यांना बोलावलं पाहिजे, इथं सगळ्यांना सोबत घेतलं पाहिजे, कारण सोसायटीचा कारभार हा लहान कारभार नाहीये, हा मोठा कारभार आहे. सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. शेवटी त्या गाडीचे जे चाक आहे ते दोन्ही चाकं सुरळीत असले आणि ओढणारा भक्कम दंडम असला तर ती गाडी चालायला अडचण येत नाही. ही सोसायटीची गाडी देखील अशाच पद्धतीने चालवायची असल्यामुळं त्यांनी सगळ्यांना सामावून घेत असताना सगळ्यांना बोलावलेलं आहे. आणि मी तर गणरायाला प्रार्थना करीन की विठ्ठलरावला ज्या पद्धतीने हा कारभार करण्याची संधी गणरायाने दिलेली आहे, त्यांचं पहिलंच वर्ष या गणपतीचं आहे. आणि आज आनंदाच्या बातम्या म्हणजे आता त्यांनी जर सत्तेत आल्यापासून भाऊ आपण जर पाहिलं तर इतक्या आनंदाच्या बातम्या येत आहे की दररोज काहीतरी म्हणजे नवीन नवीन बातमी. आता आज 598 कर्मचाऱ्यांचा जो विषय झाला तो कोर्टाच्या आदेशानंतर शासनाने घेतलेला निर्णय आहे.
आणि त्या निर्णयामुळे 598 जे कर्मचारी हे संस्थांच्या सेवेत समाविष्ट होतील. आता माझी विठ्ठलरावांना विनंती, इथून पुढची दिवाळी जी गोड होणार आहे तुमच्या बाकीच्या कर्मचाऱ्यांची, तर त्यांना पण सामावून घ्या आणि त्यांची पण दिवाळी गोड करा. म्हणजे त्यांनी काय होईल की जसं तुम्ही आता राजकीय लोकांना गणपतीच्या आरतीला बोलवलं तर तुम्ही काय करा, त्या लोकांना पण तुमच्या सोसायटीचे सभासद करा, डायरेक्ट अ वर्ग करता येईल का ते पण पहा आणि त्यांना पण इथून पुढच्या सगळ्या प्रवासात सोसायटीच्या सोबत घ्या, कारण पुढच्या 5 वर्षांनी परत ते तुमचे मतदार आहे, म्हणजे त्यांना पण तुम्ही सामावून घेतलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर विठ्ठलरावांना हा जो काही कारभार करण्याची संधी भेटली किंवा त्यांच्यामुळे आम्हाला इथं येण्याची संधी भेटली, ही सहज नाही, याच्या मागे फार मोठा संघर्ष आहे. याच्या म्हणजे खूप घासून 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 ही बाहेर आलेली ही तलवार आहे. या ठिकाणी आता मॅनेजर साहेबांनी सांगितलं की आम्ही असं जे सॅलरी अकाउंटचा विषय, तर मी तर म्हणतो कधी कुणी ऐकलं पण नसेल भाऊ, आपण पण कधी ऐकलेलं नव्हतं की सॅलरी अकाउंटवाल्याला 40-40 लाख रुपये त्याच्या काही दुर्दैवी घटनेनंतर भेटतात. ती पहिला लाभ विठ्ठलरावांनी सुरुवातीला दिला आणि त्या एका 40 लाखाचा लाभ मिळवून दिला. त्याच्यानंतर जो संघर्ष सुरू होता तर हे प्रचंड लोकांच्या मनामध्ये घर करून गेलं आणि विठ्ठलरावांना लोकांनी सोसायटी ताब्यात दिली संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी. आता आज परत दुसरी घटना घडली, त्याच्यात परत आज त्यांनी 40 लाख रुपये त्या कर्मचाऱ्याला मिळवून दिले. मला असं वाटतं आज आणखी एक काम झालं, सोसायटीचे जे तुमचे सभासद तिकडे तुमची ती जुनी जागा होती त्या लोकांना पण 35-35 लाख रुपयाचे आज चेक देऊन टाकले बहुतेक.
त्यांचे पण आज म्हणजे 35 लाख रुपयाचा.
हा, तिथं पण न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्यांना सगळ्यांना मदत केली, तडजोड करून ती रक्कम, म्हणजे किती मोठ्या गोष्टी आहेत या.
तडजोड करून.
परंतु आता एकीकडं विठ्ठलराव सारखा माणूस समजा किंवा त्यांच्या सोसायटीचा समजा तो भाग असल्यामुळे याच्या अगोदरच्या लोकांनी केलं नसेल, सोसायटीने समजा तडजोडीसाठी भूमिका घेतल्या नसतील, परंतु न्यायालयाचा त्यांना दरवाजा ठोठावा लागला आणि त्याच्यानंतर ती त्यांना मदत झाली. परंतु शेवटी ह्या वाटचालीमध्ये विठ्ठलराव आहे, हा विठ्ठल फार म्हणजे ना खरोखर आपण म्हणतो ना विठ्ठलाच्या दर्शनाला गेलं पांडुरंगाला की काहीतरी आपल्याला चमत्कार होतो नमस्कार केल्यानंतर. तर ह्या विठ्ठलाचा सुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला नमस्कार झालेला आहे आणि त्याचे चमत्कार आपल्याला पाहायला भेटतील. माझी विनंती फक्त इतकी आहे विठ्ठलराव तुम्हाला की तुम्ही हे सगळं मोठा एवढा मोठा गाडा उडू राहिले ना, या गाड्यासोबत सगळ्यांचंच हित पहा, जेणेकरून तुमचा एकही कर्मचारी या ज्या ज्या तुमच्या काही लाभाच्या योजना असतील, ज्या त्यांच्या फायद्याच्या गोष्टी असतील त्या सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. कारण तुम्ही काही हेतू ठेवून किंवा तुम्ही आम्ही 17ची 17 येऊ असं हेतू ठेवून तुम्ही निवडणूक लढले नव्हते आणि तुम्हाला जिंकायचं म्हणून लढले नव्हते. लोकांची भावना होती, लोक भावना होती आणि तुम्हाला लोकांनी स्वीकारलं पण. तो ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांनी स्वीकारलं त्याच पद्धतीने तुम्ही लोकांना सुद्धा सामावून घ्या अशी विनंती करतो. आणि आम्हाला आज या ठिकाणी आरतीला बोलवलं, सगळ्यांना खूप धन्यवाद देतो, तुमच्या सोसायटीचे आभार मानतो. ओम साईराम.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.